शरीरामध्ये कॅल्शिअमची कमतरता असल्यास आपल्या डोळ्यासमोर सर्वात पहिले येतं ते म्हणजे कॅल्शिअमचा रिच सोर्स असलेलं दूध. पण बऱ्याच लोकांना दूध आहारामध्ये घ्यायला आवडत नाही. बऱ्याच लोकांना लॅक्टोज इंटॉलरन्स असतो. तसेच काही लोक व्हिगन डाएट घेत असल्यामुळे ते दुधाचा आहारामध्ये वापर करत नाहीत. मग दुधापेक्षाही जास्त कॅल्शिअम असणारे आणि दुधाला पर्याय असे कॅल्शिअमचे रिच सोर्स असणारे पदार्थ कुठले, तर आज आपण असे पाच पदार्थ समजून घेणार आहोत. पहिला पदार्थ तो म्हणजे तीळ. तिळामध्ये दुधापेक्षा साधारण आठ ते दहा पट अधिक कॅल्शिअम असतं. दुसरा पदार्थ तर तो म्हणजे नाचणी. नाचणीमध्ये देखील कॅल्शिअमबरोबर मॅग्नेशियम, झिंक, कॉपर असे अनेक घटक असतात. तसेच मधुमेह, लठ्ठपणा यामध्ये देखील नाचणीचा आहारामध्ये वापर आपण करू शकतो. तिसरा कॅल्शिअमयुक्त पदार्थ तो म्हणजे चुना. साधारण पाच ते सहा चमचे दह्यामध्ये एक चिमूटभर चुना जर आपण टाकला आणि असं दह्याचं आपण पंधरा ते वीस दिवस रेग्युलर सेवन केलं तर आपल्या शरीरातील कॅल्शियमची कमतरता भरून निघते. जे लोक सतत उपवास करतात अशा लोकांसाठी एक उपवासाला चालणारा पदार्थ आणि जो कॅल्शियमचा एक उत्तम सोर्स आहे असा पदार्थ म्हणजे राजगिरा. राजगिरा हा हा देखील एक कॅल्शियमचा उत्तम सोर्स आहे आणि तो आपल्या शरीरातील कॅल्शियमची कमतरता भरून काढतो. पाचवा पदार्थ तो म्हणजे कुळीथ. ज्यांना किडनी स्टोनचा त्रास आहे किंवा ज्यांना असं वाटतं की आप अधिक कॅल्शियम आहारात सेवन केल्याने आपल्या किडनी स्टोनचा त्रास होऊ शकतो, अशा लोकांसाठी कुळीथ हा कॅल्शियमचा एक उत्तम सोर्स आहे, ज्यामुळे शरीरामध्ये कॅल्शियमची कमतरता देखील भरून निघते आणि किडनी स्टोनचा त्रास देखील होत नाही.